Hello guys, welcome back to my channel. तर व्हिडिओच्या टायटलमध्ये तुम्ही बघितलंच असाल की आता आपण कुठे चाललेलो आहोत. तर हो, आपण आता सिद्धेश्वर मंदिरामध्ये चाललेलो आहोत. चला आता मी झाले रेडी, तर तुम्ही पण चला. बघा गाईस, किती गर्दी आहे यार. सकाळीच उलट यायला पाहिजे होतं, सकाळीच गर्दी नसते. इथं भांडण चालू आहे. भांडण म्हणले ना सगळ्याच गोळा होत आहेत एकदम. किती ओलं ओलं झालं. सकाळी पाऊस पडला ना, त्यामुळे सगळं ओलं ओलं झालं. तरी पण इथे भक्तांची किती गर्दी आहे. काय म्हणलं? ओम नमः शिवाय म्हणून ठेव. चला बघा इकडे रस रसपानगृह. इकडे सायलीचं चप्पल कोणत्या तरी मुलीने घालून गेला. ते सायली पळतच तिच्या माग. ती बघा तिथं चप्पल घालून. काय झालं?
बघ की माझं चप्पल घेऊन चाललंय आणि म्हणते माझं आहे. मग मी म्हटलं
आणि तिला चप्पल आता
तिला घालून गेलं की.
इथं स्वस्त स्वस्त सामान भेटतं बघा, मस्त मस्त. मुलींसाठी हे खास कर. दहा रुपये सेल, दहा रुपये कोणतं पण सामान घ्या, दहा रुपये दहा रुपये दहा रुपये.
सचिना
इकडे पण आहे हा. चला आता आपण सिद्धेश्वर मंदिराच्या आतमध्ये एंटर करत आहोत. महाद्वार. हे बघा कसली गर्दी आहे, कसली असं पूर यायला सारखं वाटायला, भक्तांचा पूर येतोय. माझा आवाज पण येतोय का नाही माहितीच नाही तुम्हाला. हे बघा किती सुंदर सुंदर स्टॉल उभे केले तिथं. तर गाईज तुमचं पण चप्पल चोरीला जाऊ शकतो, तुम्ही पण आपल्या चप्पलाच्या मागे पळायचं, म्हणजे माणसांकडे नाही बघायचं, आपल्या चप्पलाकडे बघायचं, पायाकडे. कोण चप्पल हिच्यासारखं. मला तर इतकं असेल काहीच कळना मला, मी तर काय करू. ती गेली पळत पळत, म्हणलं जा घेऊन ये. अपनी लढाई खुद को लढनी पडती है गाईज.
आता पायाली वाटी.
हा दात दाखव तुझा, ई कर पिलू ई. चला आता आपण फायनली सिद्धेश्वर मंदिरात पोहोचलेलो आहोत. दर्शन करू. एक मिनिट, चप्पल सोड. इकडून येतात लोक आणि इकडून जातात. इथं पाय धुवायचं असतंय, पण आता पाऊस आल्यामुळे ना इथलं पाणी इतकं घाण झालेलं आहे. हे इकडून पाणी येतं. ए ए, बस बस बस, आंघोळ करतो काय? निर्माल्य तलावात टाकू नये. हे आहे सिद्धेश्वरचा तलाव. मला हे मंदिर यामुळेच आवडते, कारण या मंदिराच्या तिन्ही बाजूने पाणी आहे. सगळी पिंड पिंडच दिसेना गेले. हे जर टाक तिथं. ओम नमः शिवाय.
जागृती, कಳ್ಳರ ಬಂದಿದ್ದ ಜಾಗೃತಿ.
अमृतलिंग.
चला चला.
चला चला. वा, गणपती बाप्पा.
आपापले दागिने, मौल्यवान वस्तू व लहान लेकरा बाळांना सांभाळा.
छान. चला, आता आपण सिद्धेश्वर मंदिरात आलोय. मी तुम्हाला एक मिनिट आता इथं नाही दाखवलं, मला तर इतकं छान वाटतं. कधी पण मी ते सजवलेल्याकडे बघतो ना, इतकं सुंदर वाटतं. तुम्हाला थोड्या वेळाने दाखव. बघतच बस वाटतं त्याच्याकडे.
मोर लावला आता हे.
हा हा
मोर लावलाय. मोर लावलाय.
हा घे सायले. हा, घ्या घ्या. रितेश लावला? तू नीट लाव. चलो सर. काढायला वाटतं देवाचं सगळं.
भाविकांनी मंदिरात प्रदक्षिणा मार्गात गर्दी करू नये. दर्शन घेऊन लवकरात लवकर पुढे सरकावे. मंदिराचे व वापरण्याचे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया पाणी जपून वापरा. इतरत्र कोठेही खरकटे व नारळाच्या पट्ट्या. स्वच्छता की ओर मेरा भारत महान या ब्रीदवाक्याचा.
वापर करा.
स्वस्तिक काढायला देवामध्ये ते छान केलंय ना, मोर वगैरे लावून. हर बोला हर. काय का <laughs> हे बघा एवढं काढलंय यांनी.
हरवान.
हे दोन्ही बघा इकडं अन्न छ अन्नछत्र अन्नछत्र आहे. इथं अशी लाईन लागाव लावावं लागतंय आणि मगच भेटतंय आपल्याला जेवण इथलं. हे महादेव, आपण इथं मध्ये जाऊन फोटो काढलेलो, पण आता इथे इतका चिखल झालाय ना, तिथे जाऊ पण नाही शकणार. पण जायला रस्ता ठेवलाय त्यांनी ओपन, पण नाही जाऊ शकणार. हे कसं केलं बघा, जाऊन जाऊन किती घाण केलंय. हे दक्षिण मुख मारुती मुखी, दक्षिण मुखी मारुती. तुळशी आली आली तुळस आली याच्यामध्ये, लास्ट टाइम नव्हती. जय श्रीराम.
ओंकारेश्वर.
हे आहे सिद्धेश्वरचा मेन मंदिर. सिद्धेश्वरचा किती मोठा परिसर आहे. इथं पाया पडतो लाईन लागली. आता आम्ही इथून वरून दर्शन करणार. वर्ष वाव, किती सुंदर काढलाय ना.
हम्म.
हो माय गॉड, मी तर इथं आलं ना सारखं हेच बघत होते. सिद्धेश्वर मंदिरामध्ये काय चाललंय ते इथं ह्या स्क्रीन वरती दाखवलं. याच्यावर छान आहे ना सिद्धेश्वर. ए, ए, अरे दाखव तर इकडं.
त्याला थोडीच माहित होतं की व्हिडिओ चालू आहे.
पाया पडला का? अरे इथे इथे पाया पडायचं राहिलंय.
मला नको.
इकडून जाऊ.
चला दर्शन करून जरा बाजूला साईडला.
वळून दर्शन नाही केलं, आतमध्ये जाऊन दर्शन नाही केलं, पण इथून दर्शन केलं. इथून देवच दिसतंय डायरेक्ट, त्या तिथून दिसण्यापेक्षा देव दिसत नाही पण डेकोरेशन दिसतंय.
मी नाही बघितलं.
आम्ही तीर्थ पण पिलो. <laughs> माझा नवीन ड्रेस आहे ना, खराब होतो.
माझा पण नवीनच आहे, पहिल्यांदा. माझा पण नवीनच ड्रेस आहे.
हो तुला पुसू का? चलो गाईज, आता आपण सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं आणि पूर्ण परिसर पण पाहिलं. तुम्ही हे पाहू शकता, हे तर किती सुंदर दिसतंय. इकडचं इकडचं हे तर किती सुंदर दिसतंय ना. आणि आता आपण बाहेर चाललो. हे सिद्धेश्वर साहित्य भांडार, इथं प्रसाद विक्री, अजून काय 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 सामान भेटतंय, पण महाग भेटतंय, छान भेटतंय. आम्ही लास्ट टाइम ते हे घेतलेलं, होम हवनची सामग्री असते ना, ते इथून घेतलेलं, खूप छान होत.
ग्रामदैवत
तिकडे गेलोच नाही आपण.
ಬಂದ ಭಕ್ತಗಣಗಳಿಗೆ ಮಂದಿರ ಹೊರಗೆ
काय होतं याच्याने? काय होतं याच्याने? काय याच्याने काय होतं? हा
काय आता?
तू सांग काय होतं, तू केलं ना. ह्याच्याने असं करून इथं जर ठेवलं आपण आणि असं थांबलं तर विश पूर्ण होते. <laughs> दुसरीची विश पाड केलेली पाडायचं पहिला. <laughs>
हा बरं ना.
हे लास्ट वाला हे बसत नाही बघ. चली हे बसून हे बसून दाखव इथलं.
सावकाश सोड, सावकाश सोड, सावकाश सावकाश सोड, सावकाश सोड, सावकाश सोड, सावकाश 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 पडली पडली. सावकाश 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 पडली. सावकाश.
मोठं छान दिसतं ना सायली. हे दोन आहेत का? दुसरं घ्या ना हे कलर थोडासा सेम पाहिजे. सेम एवढं सामान घेऊन आले मी. ठरवून आले ते घरून की काहीच घ्यायचं नाही, इथं येऊन काहीच घ्यायचं नाही, तर तरी पण एवढं का सामान घेतलंच मी. आवडलं ना घेऊ वाटतं. आता काय झालं माहिती का, नाही व्हिडिओ काढत होता, म्हणजे एक ग्रुप होता, त्यांचा पण व्हिडिओ म्हणजे तिथं ते जसं ठेवत होते त्यांचा व्हिडिओ काढले. तर त्यांना नंतर आलेत माझ्याकडे, मला म्हणते की दीदी तुमचं अकाउंट कोणतं, हे कोणतं, आत्ताचा व्हिडिओ दाखवा आम्हाला कसा आला, छान आला तर ठेवू, नाही तर खराब आला तर तुम्ही डिलीट करा, ते टाकू नका म्हणले. मग छान म्हणजे व्हिडिओ चांगला आलेला पण त्याला नाही आवडला. मग मी म्हटलं तर ते इमोजी लावून हे करते, व्हिडिओमध्ये आला असेल ब्लॉगमध्ये, ते बघा तुम्ही नक्की. आणि त्यांनी माझ्यासोबत फोटो पण काढले, खूप छान होते. Bye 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 तू पण बाय शैली बाय. गाईज छान झालं दर्शन आमचं सिद्धेश्वरचं, तुम्ही पण नक्की या. आणि जे सोलापूरच्या बाहेर राहते ते सोलापूरला आल्यास नक्की सिद्धेश्वर मंदिराला भेट द्या. हा परिसर बघा कसा वाटला तुम्हाला. आता आता साडेआठ वाजले, आम्ही पण चाललोय आता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा कमेंट करून, आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. बाय बोल,
बाय.
चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
लेजिमची प्रॅक्टिस चालू आहे आमच्या आमच्या गल्लीच्या साईडला. एवढे शॉपिंग करून घेऊन आलो. हे इकडे ठेवायचं असतं रे.
एक दोन तीन ह्याला किती रुपये गेले? तीन बैल आणली.
हे बघा आम्ही एवढं शॉपिंग करून आलो.
हे बघा, तीन बैल आणली आम्ही.
तीन <laughs> हे दोन बैल आहेत आणि गाय आहे
तीन प्राणी आणले, प्राणी प्राणी.
आमच्या लक्ष्मी समोर ठेवायला. लक्ष्म्या नाही, गौरी समोर, आमच्या गौरी समोर ठेवायला लागते ना म्हणून.
एक चॅनल करा.
<laughs> चॅनल करा म्हणून. व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.